नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. सन दोन हजार चोवीस पंचवीस ची खरीप पिकाची ई पीक पाहणी करणे हे सुरू झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पिकाचा विमा काढलेला आहे त्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे हे जरुरीचे आहे. अन्यथा त्यांना पीक विमा काढलेला असेल तरी सुद्धा त्यांचा क्लेम हा होणार नाही. त्याकरता ई पीक पाहणी करणे हे जरुरी आहे. ही ई पीक पाहणी कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी जे नवीन ॲप आलेले आहे ते ॲप प्ले स्टोअरमधनं डाउनलोड करून घ्यायचे आहे. डाउनलोड झाल्यानंतर या प्रकारची स्क्रीन तुमच्यासमोर येईल. या ठिकाणी स्क्रीन ही बोटाने डाव्या बाजूला सरकवायची आहे. या सूचना वाचून घ्यायच्या आहे. या ठिकाणी महसूल विभाग, या ठिकाणी महसूल तुम्हाला तुमचा महसूल या ठिकाणी निवडायचा आहे. महसूल निवडल्यानंतर खालील बाणावरती क्लिक करायचे. शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती क्लिक करायचे. तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी अगोदर नोंदणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांनी खातेदार निवडा यावरती क्लिक करून चार अंकी संकेतांक नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. संकेतांक नंबर विसरला असेल तर संकेतांक विसरला यावरती क्लिक करून तो चार अंकी नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. नवीन खातेदारांनी नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करायचे आहे. तुमचा विभाग या ठिकाणी निवडायचा, जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे, तुमचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे आणि तुमचे गाव या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर हिरव्या कलरच्या उजव्या बाजूच्या बाणावरती क्लिक करायचे. खातेदार निवडा याकरता पहिले नाव, आडनाव, मधले नाव आणि गट क्रमांक, खाते क्रमांक. या ठिकाणी आपण खाते क्रमांक टाकूया. खाते क्रमांक टाकल्यानंतर शोधा या बटनावरती क्लिक करायचे. खातेदार खातेदार निवडा या ठिकाणी तुमचा खातेदार या ठिकाणी निवडायचा आहे आणि खाली हिरव्या बाणावरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी मोबाईल क्रमांक बदलायचा असेल तर तुम्ही बदलू शकता किंवा पुढे जा या बटनावरती क्लिक करायचे.
तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का? या ठिकाणी माझी मोबाईल क्रमांकाची नोंदणी अगोदरच झालेली आहे, त्यामुळे मी पुढे जा या बटनावरती क्लिक करेल. आणि तुमची अगोदर नोंदणी झालेली नसेल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक चार अंकी नंबर येईल आणि तो नंबर या ठिकाणी तुम्हाला खातेदार निवडा निवडून या ठिकाणी तो टाकायचा आहे. संकेतांक तुम्ही जर विसरला असेल तर संकेतांक तुम्ही या ठिकाणी शोधू शकता. संकेतांक विसरला या बटनावरती क्लिक करून तो संकेतांक नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि हिरव्या बटनावरती क्लिक करायचे आहे. पीक माहिती नोंदवा यावरती क्लिक करायचे आहे. या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. खाते क्रमांक नोंदवायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर तुमचा गट क्रमांक या ठिकाणी निवडायचा आहे. जमिनीचे एकूण क्षेत्र या ठिकाणी आलेले आहे. पोट खराब असेल तर या ठिकाणी येईल. त्यानंतर हंगाम या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. खरीप हंगाम असल्यामुळे खरीप हा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा. पिकाचा वर्ग या ठिकाणी निवडायचा आहे. तुमचे पीक निर्भेळ पीक, मिश्र पीक जे असेल ते या ठिकाणी निवडायचे आहे. पीक फळबाग जे असेल ते या ठिकाणी निवडायचे. पिकाची झाडाची नावे, तुमचं जे पीक असेल ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे. याच्यामध्ये सर्व ऑप्शन दिलेले आहे. त्यानंतर पिकाचं क्षेत्र किती आहे ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे. संपूर्ण असेल तर संपूर्ण या बटनावरती क्लिक करायचे. सिंचनाचे साधन विहीर, तलाव, सिंचन पद्धत या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे. त्यानंतर तुम्ही पीक पेरणी ज्या दिवशी केली ती दिनांक या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक लक्षात असू द्यायचे, पीक विमा काढत असताना जी तारीख तुम्ही पीक विम्यामध्ये टाकली तीच तारीख या ठिकाणी टाकायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये वेगवेगळी तारीख व्हायला नको. सिंचन पद्धत या ठिकाणी निवडायची राहिली होती, ती या ठिकाणी मी या ठिकाणी परत या ठिकाणी निवडून घेतलेली आहे. लागवडीची दिनांक आपण या ठिकाणी निवडलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी शेताचा फोटो, लाईव्ह फोटो या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला दोन छायाचित्र घ्यायचे आहे. एक छायाचित्र घेतलेले आहे, दुसरे छायाचित्र या ठिकाणी परत घ्यायचे आहे. त्यामध्ये अक्षांश आणि रेखांश या ठिकाणी दर्शवण्यात येतो. दोन्ही छायाचित्र घेऊन झाल्यानंतर या ठिकाणी बरोबर या चिन्हावरती आपणास क्लिक करायचे आहे.
त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर येईल. तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती या ठिकाणी परत वाचून घ्यायची. ती बरोबर जर असेल तर ठीक, काही चूक असेल तर परत आपण ती माहिती या लाल बटनावरती क्लिक करून परत भरू शकतो. बरोबर असेल तर या छोट्या डब्यामध्ये क्लिक करून उजव्या बाजूच्या हिरव्या बटनावरती पुढे जा क्लिक करायचे. पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे असा मेसेज तुम्हाला या ठिकाणी येईल. मित्रांनो, माहिती आपण या ठिकाणी भरली ती बघण्यासाठी उजव्या बाजूला पिकाची माहिती पहा या बटनावरती क्लिक करायचे आणि ही आताची जी माहिती आपण भरली ही सर्व या ठिकाणी वाचून घ्यायची. याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही परत दुरुस्ती करू शकता. अशा पद्धतीने आपण शेतकरी मित्रांनो ई पीक पाहणीची माहिती या ठिकाणी नोंदवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील.